सायन्स फॉर जस्टिस हे ब्रीदवाक्य घेऊन कार्यरत असलेल्या न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा विभागानं न्याय प्रक्रियेला मिळवून दिला आहे वेग आणि कार्यक्षमतेला मिळाला आहे नवा आयाम. या विभागाच्या संगणकीकरणाचा प्रकल्प हाती घेण्यात आला. पहिल्या टप्प्यात पाच प्रादेशिक प्रयोगशाळा मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर आणि छत्रपती संभाजीनगर, तर दुसऱ्या टप्प्यात तीन प्रादेशिक आणि पाच लघु अशा एकूण तेरा प्रयोगशाळा अत्याधुनिक प्रणालींनी सज्ज झाल्या आहेत. ह्या प्रकल्पात अत्याधुनिक डेटा सेंटर, सर्व माहिती सुरक्षितरित्या संग्रहित करण्यासाठी, कंट्रोल रूम, प्रत्येक प्रकरणाची सद्यस्थिती संचालनालयाला आणि संबंधित अधिकाऱ्यांना ऑन स्क्रीन उपलब्ध होण्यासाठी, डॉक्युमेंट मॅनेजमेंट सिस्टीम, कागदपत्रांचं उत्तम व्यवस्थापन करण्यासाठी, डिझास्टर रिकव्हरी ऑन क्लाउड, सर्व माहिती नैसर्गिक आपत्ती आणि सायबर हल्ल्यांपासून सुरक्षित करण्यासाठी, सी टी ई एम S म्हणजेच महाफॉरेन्सिक प्रणाली, ज्यामुळे प्रकरणं आणि मुद्देमाल व्यवस्थापन अधिक सुलभ झालं आहे. त्यासह ह्या प्रकल्पामध्ये generators, U P S, document compactors, smart संगणक, लॅपटॉप्स आणि आधुनिक फर्निचर अशा सर्व सोयीसुविधांचा समावेश आहे. ह्या लॅब्समध्ये आता डिजिटायझेशन आणि ऑटोमेशनचा संगम, online leave, training, e learning, digital log books आणि व्हिजिटर मॅनेजमेंट फॅसिलिटीसारख्या डिजिटल सुविधा आहेत. ह्या लॅब्ससाठी biometric door system, C C T V monitoring आणि व्हिजिटर मॅनेजमेंट असं सुरक्षेचं भक्कम कवच देण्यात आलंय. सर्व लॅबचा डेटा पुण्यातील डेटा सेंटरमध्ये सुरक्षित होईल आणि कंट्रोलिंग सेंट्रलाइज असेल. ह्या अद्ययावत प्रयोगशाळा म्हणजे महाराष्ट्राच्या सुरक्षित भविष्यासाठी उभं राहिलेलं एक शक्तिशाली नेटवर्क आहे. भविष्य अधिक सुरक्षित करण्यासोबतच भूतकाळातील प्रलंबित प्रकरणांचा निपटारा करणं तितकंच महत्त्वाचं आहे. फसवणूक, आर्थिक गुन्हे, बनावट दस्तऐवज, बॉम्ब ब्लास्ट, सीसीटीव्ही फुटेज यासारख्या सायबर गुन्ह्यातील मुद्देमालांचं वेळखाऊ विश्लेषण, डेटा इमेजिंग यामुळे प्रलंबित प्रकरणांची संख्या वाढत होती. पण आता सेमी ऑटोमेटेड प्रोसेसिंग युनिट या आधुनिक यंत्रणेमुळं हे विश्लेषण अधिक सुलभ झालंय. ह्या यंत्रणेमध्ये फॉरेन्सिक वर्कस्टेशन्स, डेटा टूल्स आणि सर्व्हर्स यांचं एकत्रीकरण झालंय.
प्रत्येक फाईल, डॉक्युमेंट स्कॅन करून डिजिटल फोल्डरमध्ये सुरक्षित ठेवली जाते. फॉरेन्सिक इमेज तयार होऊन अंतर्गत नेटवर्कवर पाठवली जाते. या सगळ्या प्रक्रियेला वेग दिला आहे ऑटोमेट या अत्याधुनिक ऑटोमेशन प्रणालीनं. भारतामध्ये ही प्रणाली वापरणारा महाराष्ट्र फॉरेन्सिक विभाग एकमेव आहे. ह्यामध्ये automated parsing, keyword scanning, artifact extraction आणि प्रोसेस लॉगिंग ही सगळी प्रक्रिया क्षणार्धात पार पडते. संपूर्ण तपास प्रक्रियेची माहिती ॲटलासमध्ये सेव्ह केली जाते. आज अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीनं सायबर गुन्ह्यांची प्रलंबित प्रकरणं जलद गतीनं मार्गी लागतायत. भविष्यातील अशाच सायबर गुन्ह्यांविरोधात महाराष्ट्राचं नवं शस्त्र आहे सेंटर ऑफ एक्सलन्स. मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकारातून पुण्यात उभं राहिलंय एक अत्याधुनिक केंद्र. सायबर गुन्ह्यांना भेदण्यासाठी भारतातील पहिला फॉरेन्सिक टेक्नॉलॉजी हब. आज एक क्लिक पुरेसा आहे फसवणुकीसाठी. सोशल मीडियावर बदनामी, हॅकिंग, ड्रोनच्या माध्यमातून टेहळणी, डीप फेक सारख्या बनावट गोष्टी. गुन्हे स्मार्ट झालेत आणि त्याचं उत्तरही तितकंच स्मार्ट असणार आहे. पुण्यातील सेंटर ऑफ एक्सलन्स हे आठ अत्याधुनिक सायबर फॉरेन्सिक डोमेन्सवर काम करणार आहे, ज्यात आहे डिजिटल क्राईम सीन मॅनेजमेंट, घटनास्थळी मिळालेल्या डिजिटल मुद्देमालाचं अचूक विश्लेषण करणार. मालवेअर फॉरेन्सिक, हॅकिंग, व्हायरस आणि सायबर हल्ल्यांचा मागोवा घेणार. ड्रोन फॉरेन्सिक, तस्करी, टेहळणी किंवा हल्ल्यासाठी वापरलेले ड्रोन डेटा व लॉगसह तपासले जाणार. I O T forensic, smart watch, home devices, कॅमेरे यांचा गुन्ह्यात वापर झाला तर त्यांचं विश्लेषण केलं जाणार. फिनान्शियल फ्रॉड, ह्याद्वारे होणार आर्थिक घोटाळे, फसवणुकीचं सखोल विश्लेषण. क्रिप्टो फॉरेन्सिक, बिटकॉइन आणि क्रिप्टो ट्रान्झॅक्शनची छाननी करण्यासाठी. बिग डेटा अनालिसिस, मोठ्या संस्थांमधील डेटा गळती आणि फसवणुकीचा शोध घेण्यासाठी. डॅमेज डिव्हाइस फॉरेन्सिक, तुटलेल्या, बिघडलेल्या डिव्हायसेसमधूनही डेटा पुनर्प्राप्ती करण्यासाठी. इथे आहे clean room, A I based deep fake detection, voice analysis आणि इंटरनॅशनल स्टँडर्डची technology. Use A I to beat A I हेच या केंद्राचं ब्रीद आहे. भविष्यातल्या गुन्ह्यांना अचूक वेधणारी ही यंत्रणा सज्ज आहे. सेंटर ऑफ एक्सलन्स, सुरक्षित महाराष्ट्राचं अभेद्य कवच. राज्याच्या नेतृत्वाच्या दूरदृष्टीतून आज महाराष्ट्राच्या न्यायप्रक्रियेला मिळाला आहे जागतिक दर्जाचा वेग आणि विश्वास. आणि या सगळ्या यशामागे आहे भक्कम नेतृत्व. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांचा संकल्प, दूरदृष्टी आणि मजबूत इच्छाशक्ती. हे केवळ भविष्याचं स्वप्न नाही, तर आज प्रत्यक्षात उतरलेलं सुरक्षित महाराष्ट्राचं वास्तव आहे. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज या तीनही प्रकल्पांचं लोकार्पण होत आहे.